बातमी Bacchu Kadu यांच्या संदर्भात आहे. Bacchu Kadu यांनी Nitin Gadkari यांची भेट घेतलेली आहे. या भेटीमागचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या भेटीला प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Bacchu Kadu गेले होते. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या वर्धा रोडवरील निवासस्थानी Bacchu Kadu पोहोचलेले आहेत. Bacchu Kadu Nitin Gadkari यांची भेट घेत आहेत. मात्र या भेटीमागे काय कारण आहे या संदर्भात अजूनही स्पष्टता झालेली नाहीये. कामानिमित्त काही भेटीला आल्या आहेत हे कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, Bacchu Kadu यांनी Nitin Gadkari यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्यामध्ये काय चर्चा सुरू असेल आणि या भेटीचं नेमकं काय कारण असेल या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
ज्यांनी बघितलं गेलं तर केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या नागपूरमधील निवासस्थानी Bacchu Kadu आले आहेत. त्यांनी Nitin Gadkari यांची भेट घेतली, त्यानंतर ते आता इथून निघालेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की ही राजकीय भेट नव्हती, काही शेतकऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्या संदर्भात जे आहे मतदारसंघातले, त्यांच्या मतदारसंघातले जे प्रलंबित प्रश्न आहे त्या मुद्द्यांवर जे आहे गडकरींशी सविस्तर चर्चा केली. पाऊण तास ही चर्चा त्यांची चालली आहे. मात्र त्यांनी सांगितलं की ही राजकीय चर्चा नसून ही मतदारसंघातल्या जे काही रखडलेले जे काही कामं असतील त्या संदर्भात परिवहन मंत्री असल्यामुळे त्या संदर्भातले जे काही प्रलंबित प्रश्न असतील त्या संदर्भात जे आहे Bacchu Kadu यांनी Nitin Gadkari यांची जी भेट घेतल्याची माहिती आपल्याला पुढे येत आहे. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर Bacchu Kadu खचून जाणार नाही असा डायलॉग देखील त्यांनी मारलेला आहे. आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर ही भेट जी आहे राजकीय असू शकते तसंही म्हणायला हरकत नाही जान्हवी.
जी, अगदीच. या भेटीकडे आणि या भेटीनंतर Bacchu Kadu काय प्रतिक्रिया देतात याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.